नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. पेणमध्ये बाळगंगा धरणग्रस्तांचे पैसे हडपण्याचा प्रयत्न, मयत खातेदाराच्या नावे बनवली बनावट कागदपत्रे, एकाला अटक. प्रजासत्ताक दिन राम मंदिर लोकार्पण सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर नवी मुंबई पोलीस सतर्क. वाशी पोलीस स्टेशन अंतर्गत मॉकड्रिलचे आयोजन. आमदार राजन साळवी यांच्याबद्दल आम्हाला अभिमान, आमदार राजन साळवी प्रामाणिक, खासदार राऊत यांचे रत्नागिरी येथे वक्तव्य. मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटाचे सौंदर्य खुलले. घाटात संरक्षक भिंतींवर ग्रामीण जीवनावर आधारित कोकणी जीवनशैलीच्या चित्रांचे रेखाटन. आणि कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डेत 105 वर्ष जुने राम मंदिर. मंदिरात श्रीरामांसोबत लक्ष्मणांची मूर्ती नसलेले भारतातील पहिलेच राम मंदिर. आता पाहूया सविस्तर वृत्त. बनावट कागदपत्रांच्या द्वारे मयत असलेल्या बाळगंगा धरणग्रस्तांचे पैसे हडपण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पेण पोलिसांनी मुंबई येथील आरोपीला अटक केली आहे. पेण तालुक्यातील बाळगंगा धरण प्रकल्पग्रस्तांच्या जमिनीचा मोबदला पेण उपविभागीय कार्यालयातून दिला जात आहे. यातील अनेक प्रकल्पग्रस्त हे मुंबई, ठाणे आदी ठिकाणी वास्तव्यास आहेत. यातील अनेक खातरदार मयत असताना त्यांच्या नावे बनावट कागदपत्रे बनवून पैसे काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत. बाळगंगा नदी धरण प्रकल्पग्रस्तांपैकी असलेले चिंतामण विश्वनाथ गोडसे हे मयत आहेत. त्यांची मौजे वरसई येथील जमीन बाळगंगा नदी धरण प्रकल्पामध्ये समाविष्ट आहे. यातील एकूण 7,65,749 रुपये लुटण्यासाठी संशयित आरोपी विश्वास अनंत साबळे, वय वर्ष 55, राहणार दहिसर मुंबई याने स्वतःच्या फायद्यासाठी मयत चिंतामण गोडसे यांच्या नावाचे बनावट आधार कार्ड, पॅन कार्ड बनवून शपथपत्रामध्ये खाडाखोड करून पैसे लुटण्याचा प्रयत्न केलाय. याबाबत पेण उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कर्मचारी यांना संशय आल्याने त्यांनी याबाबत संशयिताला पकडून पेण पोलिसांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी संशयित आरोपी विरोधात पेण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नोंद करून त्यास अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक तपास पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समद बेग करत आहेत.
2 दिवसांवर येऊ घातलेल्या श्रीराम मंदिराच्या लोकार्पणाच्या पार्श्वभूमीवर त्याचप्रमाणे येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या अनुषंगाने देशभर सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली असताना नवी मुंबई पोलीस देखील सतर्क झाले आहेत. त्याच अनुषंगाने वाशी पोलीस स्टेशन अंतर्गत मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अग्निशमन दल, वाहतूक पोलीस, बॉम्ब शोध पथक यांसह अन्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते. सुरक्षा यंत्रणा पूर्णपणे सतर्क असून येणाऱ्या महत्त्वाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मॉकड्रिलचे आयोजन करण्यात आलं होतं. त्याच अनुषंगाने नवी मुंबई पोलीस आयुक्तालयामार्फत अंतर्गत येणाऱ्या सर्व पोलीस ठाणेमध्ये अशा प्रकारचे मॉकड्रिलचे आयोजन करण्याचे आदेश पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिले. त्यामुळे येणाऱ्या कालावधीत महत्त्वाचे कार्यक्रम सुस्थितीत पार पडण्यासाठी नवी मुंबई पोलीस आता सतर्क झाले आहेत.
26 जानेवारीच्या पार्श्वभूमीवर
26 नुकताच येणारा आता प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी आणि 22 जानेवारीला जे राम मंदिराचं उद्घाटन आणि इतर ज्या महत्त्वाच्या ज्या घटनांच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या आदेशाने माननीय पोलीस उपायुक्त DCP sir, zone sir, ACP sir आणि इतर वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाने या ठिकाणी मॉकड्रिल आज रघुलीला मॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. तर मॉकड्रिलच्या दरम्यान ATS, QRT आणि पोलीस स्टेशन आणि बाकी स्थानिक याच्यातले पण फायर ब्रिगेड आणि ॲम्ब्युलन्सचा आम्ही वापर केलेला आहे आणि या ठिकाणी आमचे ड्रिल सक्सेसफुल झालेली आहे. याच्यामध्ये आम्ही 2 डमी अतिरेकी पकडलेले आहेत, त्यांच्याकडे आता चौकशी चालू आम्ही करतोय. दुसरं याच्यामध्ये पोलीस स्टेशनचे पण आमचा आणि स्थानिक लोकांचा पण सहयोग मिळालेला आहे आणि हाच टेम्पो आम्हाला एकत्र ठेवून म्हणजे पुढच्या समजा भविष्यात अशा काही गोष्टी झाल्या तर त्यासाठी किती अलर्टनेस आपला आहे हा चेक करण्यासाठी आम्ही मॉकड्रिल आयोजित केलेला आहे.
2021च्या डिसेंबर महिन्यात मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटात चौपदरीकरणाच्या कामाचा नारळ फुटला. चौपदरीकरणाच्या कामादरम्यान अनेक अडथळे देखील आले. याचवेळी चौपदरीकरणासाठी परशुराम घाटातल्या डोंगराची खोदाई करण्यात आली. आता परशुराम घाटातील दोन्ही लेनचे काम पूर्णत्वाच्या मार्गावर आहे. मात्र चौपदरीकरणाचे काम करतेवेळी घाटमाथ्यावर असलेले परशुराम आणि घाटाच्या पायथ्याशी वसलेले पेढे परशुराम या गावांना उद्भवणारा संभाव्य धोका तसेच वाहतुकीस येणारे अडथळे लक्षात घेऊन या कामावेळी परशुराम घाटात संरक्षक भिंती देखील बांधण्यात आल्या. याच संरक्षक भिंतींवर आता कोकणातील जीवनशैली चित्रांच्या माध्यमातून रेखाटलेली पाहायला मिळते. परंपरागत चालत आलेले कोकणी व्यवसाय, कोकणी जीवनशैली, राहणीमान आणि कोकणातील निसर्ग सौंदर्य या चित्रांच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. या संरक्षक भिंतींवर कोकणातल्या ग्रामीण जीवनावर आधारित हुबेहूब रेखाटलेली चित्रे आता घाटातून प्रवास करताना वाहन चालकांसोबतच पर्यटकांना देखील आकर्षित करत आहेत.
आमदार राजन साळवी यांच्या घरावर एसीबीने धाड टाकली. दरम्यान या प्रकरणी खासदार विनायक राऊत यांनी पत्रकार परिषदेतून सरकारवर टीका केली आहे. आमदार राजन साळवी असतील किंवा वैभव नाईक असतील किंवा इतर शिवसेनेचे कोणतेही नेते असतील, त्यांच्या पाठीशी शिवसेनेचा परिवार ठामपणे उभा असल्याचे यावेळी त्यांनी स्पष्ट केले. पाहुयात काय म्हणालेत खासदार विनायक राऊत.
मी ह्याला ACBची धाड म्हणणार नाही, कारण आम्हाला माहिती आहे की आमदार राजन साळवी यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये अनियमितपणा करून, गैरव्यवहार करून, लोकांना फसवून कोणत्या परिस्थितीमध्ये असंपदा ज्याला म्हणतो ही कदापि त्यांनी कमवलेली नाही आहे. आणि त्यामुळे यापूर्वीसुद्धा आमदार डॉक्टर राजन साळवी यांना ज्या ज्या वेळेला ACBच्या अधिकाऱ्यांनी चौकशीसाठी जिथे जिथे बोलवलं त्या प्रत्येक ठिकाणी राजन साळवी स्वतः आणि त्यांचे कुटुंबीय, त्यांचे बंधू हे सर्वजण हजर राहिलेले आहेत. करत असलेला व्यवसाय, त्या व्यवसायामध्ये असे त्या व्यवसायाचे असलेले सगळे कागदपत्र हे त्यांच्यासमोर ठेवलेले आहेत. त्यांनी विचारलेल्या प्रत्येक प्रश्नाला उत्तरं दिलेली आहेत समाधानकारक. आणि म्हणून व्यवसाय करणं हा का गुन्हा होऊ शकत नाही आहे, बिझनेस करणं हा गुन्हा होऊ शकत नाही आहे. आणि अशा वेळेला केवळ आणि केवळ नाहक त्रास देणं आणि ते त्रास देत असताना गद्दारांच्या कळपामध्ये निष्ठावंत राजन साळवी सहभागी झाले नाहीत म्हणून ह्या गद्दारांनी रचलेलं ते षडयंत्र आहे, कपट कारस्थान आहे. आणि म्हणून ती धाड नव्हती तर ते कपट कारस्थान होते. आमचे आमदार डॉक्टर राजन साळवी ह्या कपट कारस्थानाला मुळीच भीक न घालता निर्धाराने उभे राहतील आणि संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे याही पक्ष आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या पाठीशी कायमस्वरूपी खंबीरपणे उभा राहील. 3.5 कोटी म्हणजे 3,500 कोटी नाही झाले, म्हणजे आजपर्यंत जवळजवळ 84,000 कोटी रुपयाचा अपहार करून परदेशात गेलेले लोक ह्यांना भेटत नाही आहेत. आणि ते 3.5 कोटीला एवढी मोठी 5-5 टोळक्यांची टोळधाड कशाला यायला पाहिजे? त्यांना विचारलं असता 3.5 कोटीचा हिशोब द्या तरी त्यांनी दिला असता. हे थांबण्यासाठीच आता आम्ही निर्धार केलेला आहे की येणाऱ्या हे जे 2024 आहे, ह्या 24मधल्या लोकसभा, विधानसभा या सगळ्या निवडणुकीमध्ये गद्दार गटासहित या मगरूर आणि बदमाश राज्यकर्त्यांचा पाणीपत करायचं आणि निष्ठावंत अशा कार्यकर्त्यांची फळी उभी करायची आणि त्यांना त्यांची जागा दाखवून द्यायची.
शिवसेनेतून नारायण राणेंच्या समवेत काँग्रेसमध्ये गेलेले त्यावेळचे श्रीवर्धन मतदारसंघाचे माजी आमदार श्याम सावंत यांनी फणसप येथील सोमजाई जाखमातेच्या उत्सवानिमित्त व्यासपीठावर आपली खंत व्यक्त करत अनेक राजकीय किस्स्यांना उजाळा दिला. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असलेल्या रायगड लोकसभेचे खासदार सुनील तटकरे यांच्यासोबत आपण काम करणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. पाहुयात काय म्हणालेत माजी आमदार श्याम सावंत.
या ठिकाणी भास्करभाईंच्या प्रयत्नाने, सतत पाठपुराव्याने आज फणसप गाव हे एक त्याने तीर्थक्षेत्र झालेलं आहे. त्या कारणीभूत हेच आहे, गावकऱ्यांची साथ. आता मगाशी कोण म्हणाले, देणाऱ्यांनी देत राहावं, घेणाऱ्यांनी घेत राहावं. घेणाऱ्यांनी घेता घेता समजाचे आशीर्वाद घ्यावेत, पण शेवटपर्यंत तटकरे साहेबांना साथ द्यावी हेच मी तुम्हाला सांगू इच्छितो. अनेक माध्यमातून काम केलेलं आहे, अनेक वर्षाचे अनुभव आहेत. खरं म्हणजे या विभागात मी 3 वेळा आमदार म्हणून तुमच्या कृपेने निवडून आलो. पण ज्याला म्हणतात लढाई जिंकलो आणि तळात हरलो, अशी माझी परिस्थिती झाली. पण एक बरं आहे की आज खऱ्या अर्थाने यापुढे आम्ही सगळे एकत्र काम करू. कारण का समजायच्या कृपेने आता विरोधकच शिल्लक नाहीत.
विकसित भारत संकल्प यात्रा या मोहिमेत रत्नागिरी जिल्ह्याचे काम कौतुकास्पद असून सर्व अधिकाऱ्यांनी शासनाच्या योजनांवर विशेष लक्ष केंद्रित करून जिल्हाधिकाऱ्यांच्या नेतृत्वाखाली चांगले काम केले आहे, अशा शब्दात भारत सरकारचे संयुक्त सचिव संकेत भोंडवे यांनी जिल्ह्याच्या कामाबाबत गौरव केलाय. भारत सरकारचे संयुक्त सचिव भोंडवे यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे आज आढावा बैठक घेतली. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल देसाई, प्रभारी निवासी उपजिल्हाधिकारी MB Borkar, जिल्हा पुरवठा अधिकारी रोहिणी राजपूत, तहसीलदार हनुमंत म्हात्रे, जिल्हा आरोग्य अधिकारी अनिरुद्ध आठले, मुख्याधिकारी तुषार बाबर हे जिल्हाधिकारी कार्यालयातील सभागृहात उपस्थित होते. जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, प्रांताधिकारी, तहसीलदार, गटविकास अधिकारी आदी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. मुख्य कार्यकारी अधिकारी पुजार यांनी यावेळी संगणकीय सादरीकरण केले. यावेळी आपल्या मार्गदर्शनाखाली सर्व तहसीलदार, गटविकास अधिकारी यांनी चांगले काम केल्याचे जिल्हाधिकारी म्हणाले.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशात महायुतीचे घटक पक्ष एकसंघपणे राष्ट्रहिताच्या दृष्टीने आदर्शवत राष्ट्रनिर्मितीसाठी पाऊल उचलत आहेत. ही बाब अत्यंत समाधानकारक व दिलासादायक आहे. मात्र काही कारणास्तव वास्तवावर देखील कटाक्ष टाकणे व योग्य बदल करणे गरजेचे आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रात महायुती अस्तित्वात आली. यावेळी शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट, RPI व इतर घटक पक्ष यांचं मनोमिलन झालेलं पाहायला मिळालं. महायुती राज्य आणि राष्ट्राच्या हिताची, मात्र सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे मनोमिलन होणे गरजेचं आहे. महायुतीत सर्वप्रथम तळागाळातील सर्वसामान्य कार्यकर्त्यांचे मनोमिलन होणे ही काळाची गरज आहे, अन्यथा कोणतीही राजकीय संकल्पपूर्ती होणे अशक्य असल्याचे मोठे विधान शिवसेना रायगड जिल्हा संपर्क प्रमुख प्रकाश देसाई यांनी केले आहे.
हे पहा, संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये संपूर्ण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी आणि इतर घटक पक्ष यांची महायुती आपण इथे आणलेली आहे. आणि ती आणलेली असताना, तयार केलेली असताना आपण जर नीट अभ्यास केला तर राज्यस्तरीय आता नुकतेच महायुतीचे मेळावे झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, शिवसेना असेल, भारतीय जनता पार्टी असेल, इतर घटक पक्ष असतील, यांची नेते मंडळी सगळी व्यासपीठावर होती. परंतु काही महिन्यापूर्वीच, काही दिवसांपूर्वीच राज्यामध्ये हजारो ग्रामपंचायतीच्या निवडणुका पार पडल्या. रायगड जिल्ह्याचं विशेषतः सांगायचं झाल्यास रायगड जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस हे या ग्रामपंचायतीमध्ये आपसामध्ये लढताना दिसले. कुठल्या प्रकारचं मनोमिलन त्यावेळेला दिसलं नाही किंवा ते घडवून आणण्याचा प्रयत्नही कुठल्या वरच्या नेत्यांनी केला नाही. आणि त्याच्यामध्ये आम्ही स्वतः जो प्रत्यय याच्यामध्ये घेतलेला आहे, जिल्हास्तरीय काम करत असताना की ग्रामपंचायतीच्या निवडणुकांमध्ये बऱ्याच ठिकाणी सुधागड तालुक्यामध्ये असो, पेणमध्ये असो, मुरुड अलिबागमध्ये असो, हे असं दिसण्यात आलं की शिवसेनेला शह देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने उबाटाबरोबर युती केली, उबाटाबरोबर संगनमत केलं आणि त्या माध्यमातून शिवसेनेला शह देण्याचा प्रयत्न केला गेला. आणि हे अशा प्रकारचं राजकारण कुठे थांबलं गेलं पाहिजे. आजही ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या, काही ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे सरपंच बसलेत, काही ठिकाणी शिवसेनेचे बसलेत, काही ठिकाणी राष्ट्रवादीचे देखील बसले आहेत. पण ते बसलेले असताना त्यांना लढायला लागलं ते आपल्या महायुतीतल्या घटक पक्षाशीच लढायला लागलं आणि मग ही महायुती जी आहे ती ग्रामपंचायत निवडणुकीच्या आधी अस्तित्वात आली असताना देखील तिचा प्रत्यय आपल्याला ह्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये का आला नाही याचा देखील अभ्यास करणं गरजेचं आहे. काल परवा ज्या जिल्हास्तरीय मेळावा अलिबाग येथे पार पडला, सर्व नेते मंडळी व्यासपीठावर होते, सर्व पक्षाचे पदाधिकारी खाली होते, बसलेले होते, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये मनोमिलन झालंय का? आजही आपण जर अभ्यास केला तर प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जर सरपंच शिवसेनेचा असेल, उपसरपंच शिवसेनेचा असेल, तर आजही प्रतिस्पर्धी म्हणून जे काही ग्रामपंचायत सदस्य बसलेले आहेत ते भारतीय जनता पार्टीचेच आहेत. तर भारतीय जनता पार्टीचा जर सरपंच असेल तर शिवसेनेचेच प्रतिस्पर्धी म्हणून ग्रामपंचायत सदस्य बसले आहेत. नगरपालिकेमध्ये देखील तेच आहे. पालीमध्ये आज नगरपालिकेमध्ये शिवसेनेचा नगराध्यक्ष असताना त्याला शह देण्यासाठी कुठेतरी कायदेशीर अपात्र ठरवण्याची लढाई लढण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून घडतंय. या सर्व गोष्टी वरच्या लेवलच्या लोकांनी आता थांबवल्या पाहिजेत, कारण लोकसभा आणि विधानसभा निवडणुका जवळ आलेल्या आहेत.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पिंपरी चिंचवड महापालिकेचे माजी महापौर संजोग वाघेरे यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून महाविकास आघाडीची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांसह पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांची भेट घेऊन महाविकास आघाडीचे संघटन अधिक मजबूत करण्याचा मानस आखला गेलाय. या पार्श्वभूमीवर संजोग वाघेरे यांनी शुक्रवारी पनवेलमध्ये शेतकरी कामगार पक्ष कार्यालयात नेत्यांसह पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. तसेच काँग्रेस भवन येथे काँग्रेस नेत्यांची आणि कळंबोली येथे राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन महाविकास आघाडीमध्ये मजबूती आणण्यासाठी आणि मोदी सरकारला खाली खेचण्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम केले पाहिजे असे आवाहन त्यांनी यावेळी केले. यावेळी इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी एकत्रित राहून एकदिलाने देशात मोदी सरकारला खाली खेचण्यासाठी तयारी केली पाहिजे आणि त्याची सुरुवात ही मावळ लोकसभेच्या निर्णयावरून देशाला दाखवली पाहिजे असे काम करण्याचे आवाहन देखील त्यांनी यावेळी केले.
नगरसेवक नगरसेविका तो आणि आपण आमच्या सहकार्यामुळे
मी एवढंच सांगू इच्छितो की ज्यावेळेस मी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी आदरणीय उद्धव साहेबांच्या बरोबर मी काम करण्याची इच्छा जाहीर केली आणि त्यानंतर आदरणीय आपले जयंत पाटील साहेब आहेत, आपले त्यांच्याशी मी चर्चा केली, आमच्या पाटील साहेबांशी चर्चा केली आणि शेतकरी कामगार पक्षाचा अनुभव मला एकदम चांगला आहे, कारण की गेल्या पंचवर्षीमध्ये ज्यावेळेस लक्ष्मीराव होते त्यावेळेस सुद्धा आपण एकत्र काम करण्याची संधी त्यावेळेस मला मिळाली आणि म्हणजे हे काम करत असताना शेतकरी कामगार पक्षांच्या बाबतीत म्हणजे पाटील साहेब कुठलीही शंका नाही आहे आणि ज्या पद्धतीनं आपण काम करताय, इथं नगरसेवक आहेत, ग्रामपंचायती सदस्य आहेत, सरपंच आहेत, हे सगळे आपण जी जबाबदारी द्याल त्या पद्धतीनं काम करतात अशी एकदम मला म्हणजे 100% खात्री आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून माननीय शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी जी जबाबदारी दिली की मावळचा संघटक म्हणून तुम्ही या ठिकाणी या मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये फिरा आणि त्या ठिकाणी आपल्या पक्ष आणि आपल्या इंडिया आघाडीची जे काही घटक पक्ष आहेत किंवा जे पक्ष आपल्याबरोबर आहेत या सर्व पक्षांशी आपण भेटीगाठी घ्या, त्यांच्याशी हितगुज करा आणि त्यांच्याबरोबर आपले जे काही डेव्हलप होणारे संबंध आहेत हे चांगले मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रयत्न करायचे आहेत.
येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येत प्रभू श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. यानिमित्त sindhudurg जिल्ह्यात सुद्धा हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. कुडाळ तालुक्यातील वेताळ बांबर्डे महामार्गालगत देऊळवाडी येथील 105 वर्ष जुन्या मंदिरातही अयोध्या येथे होणाऱ्या प्रभू श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित करण्यात आलाय. वेताळ बांबर्डे देऊळवाडी येथील या श्रीराम मंदिराचे वैशिष्ट्य असे की या मंदिरात केवळ प्रभू श्रीराम, देवी सीता आणि हनुमान यांची मूर्ती आहे. मुख्य म्हणजे या मंदिरात प्रभू श्रीराम आणि देवी सीता यांच्याबरोबर भगवान लक्ष्मण यांची मूर्ती नाही. त्यामुळे प्रभू श्रीराम यांच्याबरोबर बंधू लक्ष्मण यांची मूर्ती नसलेले भारतातील हे पहिलेच मंदिर मानले जाते, असा दावा या मंदिराचे प्रमुख विठ्ठल सामंत यांनी केलाय. तसेच या मंदिराचे प्रमुख सामंत कुटुंबीय आणि या मंदिराची तुळशी वृंदावन हे एकच असून याची दररोज विधिवत पूजा सामंत कुटुंबीय करतात.
हे राम मंदिर 1919 साली आमच्या पूर्वजांनी स्थापन केलेलं आहे. आता 105 वर्ष या मंदिरात झालेले आहे. दरवर्षी रामनवमीचा 9 दिवस कार्यक्रम होतो आणि चालू परिस्थिती चालू वर्षात अयोध्येला राम मंदिर स्थापन झालेलं आहे. त्याच धर्तीवर तिथे जे कार्यक्रम आहेत त्याच धर्तीवर इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या देवळात राम मंदिराचं वैशिष्ट्य सांगणे म्हणजे या राम मंदिराला लक्ष्मण विरहित राम मंदिर स्थापन पूर्वजांनी केलेलं आहे. दुसरी गोष्ट, आमच्या इथे जुनं घर आहे, त्या जुन्या घराची तुळस आणि राम मंदिराची तुळस ही एकच असून एकाच ठिकाणी ते तिचं काम देवादेवाची जी कामं असतात ती एकाच ठिकाणी केली जातात. त्याला काय घरासाठी असं स्वतंत्र तुळस नाही, हे एक सांगण्यासारखं आहे. तारीखला अयोध्येला जे कार्यक्रम आहे त्याच धर्तीवर इथे आम्ही सकाळी 7 पासून रात्री 10 पर्यंत भरगच्च कार्यक्रम बसलेला आहे. तरी भाविकांनी याचा जरूर लाभ घ्यावा.
रत्नागिरी जिल्ह्याच्या खेड तालुक्यातील खोंडे येथील शंभूराजे मित्रमंडळ खोंडे खेड यांच्या संकल्पनेतून खोंडे प्रीमियम लीग क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. दिनांक 15 ते 17 जानेवारी पर्यंत आयोजित करण्यात आलेल्या या स्पर्धेला खेड येथील गणपती कृपा हॉटेलचे मालक ओंकार उसरे यांनी भेट दिली. या स्पर्धेला उद्योजक सुनील रेवाळे, विशाल भोसले, विश्वास पवार, मिथुन लाले आदींसह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवली. स्पर्धेदरम्यान सर्व शंभूराजे मित्रमंडळाच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित.
वेळ झाले बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.